नमस्कार संतो मी संतोष आणि आपण पाहतात शेल माझ सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की हा तोडगा निघणार याची आज सकाळीच मला वाई होती कारण जसं म्हटलं जातं की केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र तसंच हे पण म्हटलं जातं की मुंबईत देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ <laughs> जर का एवढा मोठा दिल्लीपासून चंदगडपर्यंतचा प्रवास जर का आपल्यासोबत असेल सगळे जर का सोबत असेल तर ह्याच्यावर निर्णय का होणार हा झाला एक भाग दुसरा आपण म्हणतो ना लात मारेन तिथं पाणी काढे तसंच आपल्या लाडक्या शिवाभाऊंचं म्हणजे आपले आमदार लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचं कामच असं आहे आणि ते कामच बोगत आहे आणि म्हणून आज ते त्यांच्या ह्या पदावर विराजमान झाले मान्य आहे पूर्वी पण बोललो आम्ही एक चूक केली विरुद्ध उभा राहून पण शिवाभाऊंना सांगू मी इच्छितो की कदाचित आम्ही उभारणार म्हणून आणखीन तुम्हाला थोडी मदत झाली असेल तिकडची मतं इकडं आले असतील वॉट त्यात जायचं नाही मला पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांचा आणि माझा नारा एकच होता आणि जो खरा आज गरज आहे की शाश्वत विकास शाश्वत प्रत्येक शब्दात जर का तुम्ही प्रत्येक वाक्यात जर का भाऊच्या बघितला तर मला जे करायचा आहे तो शाश्वत विकायचा करायचा आहे आज मला कुठंतरी रस्ता चांगला करायचा आहे तर त्यांनी मला परवा दाखवलं की बेळगाव ते वेंगुर्ला रस्ता मी नुसती डाबडूजी करणार नाही तर पूर्ण दिल्लीहून सुद्धा काही मंडळ येणार आहेत आता ते बघायला आणि कायमचा जसा संकेश्वर ते आंबोली रस्ता झालेला आहे त्याप्रमाणे बेळगाव ते वेंगुर्ला रस्ता करायचा आहे असं ज्या व्यक्तीचं विजन असतं त्याच्यासाठी हा प्रश्न मिटवणं म्हणजे एक किस झाडकी मुली म्हणतो त्याप्रमाणे होतं ते आले अर्थातच हा खूप महत्त्वाचा घटक होता आपण म्हणतो एवढं सोपं नाही कारण दौलत हा चंदगडचा आत्मा आहे प्रत्येक शेतकरी प्रत्येक तोडणी वाहतूकदार आणि प्रत्येक कर्मचाऱ्याचा आत्मा आहे तो तो बंद राहिला म्हणजे कुठंतरी सगळी ती वाहिनीच बंद झाली कुठंतरी आत्माच बंद झाल्यासारखं आहे त्याच्यावर इतके दिवस चालत आलेला जो संघर्ष म्हणा किंवा जे प्रॉब्लेम्स होते इशूज होते बरेच जणांनी सोडवायचे के प्रयत्न केले आता के के ते प्रयत्न केले की नुसता दिखावा केला हे सगळ्यांना जनतेला माहीत आहे पण खरे जे मनापासून प्रयत्न केले जातात ते एका व्यक्तीने केले आणि दोन तासामध्ये तोडगा काढून अर्थातच तो तोडगा म्हणजे असा की जवळपास त्यांच्याकडून आलेली आकडेवारी थोडी प्लस मायनस होईल आठ हजार एकशे तीस त्यांची वाढ होती टोटल ह्याच्यामध्ये ती अधिक नवीन वाढ म्हणजे ती अडीच हजार तीन हजार रुपये जी काय बसेल ती दहा टक्के वाढ ही चार टप्प्यामध्ये द्यायची आणखीन जो महागाई आहे तो आम्ही तात्काळ लागू करतो जो असेल तो जो, जो केंद्राच्या ह्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे आमचा तोडगा निघालेला आहे इमिजिएटली त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे या नोव्हेंबरच्या पगारापासूनच इम्प्लिमेंटेशन होणार आहे आणि मला वाटतं की पुन्हा असा संघर्ष करायला लागू नये अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत हवा येतच एकोणतीस नंतरच पण मी सांगतो भाऊच आहे <laughs> आणि चौतीस चौतीस चो, नंतरच पण मी सांगतो भाऊ आहेत कारण पंधरा वर्ष भाऊना हलवणं एवढं ना शक्य नाही आहे त्याच्यामुळे आम्हाला दौलतमध्ये काही अडचण अच्चा आली अडचणी आल्या तर नक्कीच आम्ही भाऊंच्या दरवाज्यावर जाऊ आणि कामगार बंधूंना माझी विनंती आहे की पुन्हा अडचणी येऊ द्यायला नकोत कारण हा सगळ्यांचा जसा जिवाळ्याचा प्रश्न आहे तसं सगळ्यांना बोल खावे लागतात आज गेलो तर कोणी चालवणाऱ्याला बोलत असतील कोणी कर्मचाऱ्यांना बोलत असतील तसं नको व्हायला आपण चांगला चालूया मी पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे पहिल्या भेटीमध्ये मी म्हटलं होतं दौलत ज्यावेळी घेतली तर ह्या दौलतला पुन्हा तेच दिवस आणून देईन ज्या दौलतवर एक वेळ पिक्चर बनला होता कारण एवढा गाजलेला होता त्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे आज आम्ही एक चारशे कोटीचा प्रोजेक्ट आणलेला आहे आणि भाऊंनी मला गॅरंटी दिलेली आहे की एक भला मोठा प्रोजेक्ट काही दिवसांना आम्ही कदाचित ते अनाऊन्स सुद्धा करू शकतो शकू तुमच्यासमोर जे भाऊंच्या कृपेनंच होणार आहे आणि दिल्ली त्यांचे मित्र मुरलीधर मोळ साहेब आहेत त्यांच्या कृपेनं हे होऊन जाईल नक्की एक भला मोठा प्रोजेक्ट जो महाराष्ट्रात कुठल्याही साखर कारखान्यात नसेल हा मोठा प्रोजेक्टसुद्धा आणायचा आमच्या इथं विचार आहे भाऊंचं त्याच्यामागं एकमेव विजन आहे बरेच जण म्हणतात भाऊंची पार्टनरशिप आहे हे आहे ते आहे कशाला चिल्लर ह्या गोष्टी भाऊ नाही हे चिल्लर आहे काही गरज नाही आहे पार्टनरशिपची भाऊंचं एकच विजन आहे की माझ्या भूमिपुत्रांना तिथं नोकरी लागाल आणि शंभर टक्के त्याच्यासाठी माझ्याकडून सुद्धा कारण मी पण भले चंद्रगडचा नसेल पण या भागातलाच आहे तर माझ्याकडूनसुद्धा आणि मी कारखाना चालवायला घेण्यामागचं कारणसुद्धा तेच आहे की माझ्या भागाचा काहीतरी विकास आणि शंभर टक्के आम्ही तो दोघे मिळून प्रयत्न करू जास्तीत जास जास्त इन्व्हेस्टमेंट इथं आणू आणि जास्तीत जास्त लोकांना कशी नोकरी लागेल कारण भाऊनी पण मतदानाच्या वेळी म्हटलेलं आहे की आम्ही जास्तीत जास्त रोजगार इथं निर्माण करू सुद्धा बरंच भाव भाऊंचं विजन आहे आज आपली सगळी लोकं पुन्हा मुंबई इंदूर कुठं कुठं जातात पटेलमध्ये काम करायला तर मोठी इथं आपल्याला टुरिझम इंडस्ट्री आणायची आहे सुद्धा आम्ही भाऊच्यासोबत काही ना काहीतरी काम केलं आणि नक्कीच भाऊ चंदगडला कुठल्या कुठं दिशा दाखवतील त्याची मला शंभर टक्के कम्ले त्यात आमचा खारीचा काय असे ना राहिला तर आम्हाला आनंद